हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी, तुमचं एका माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मनापासून. तर चला आज आपण एका मस्त अशा युजफुल व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आहे गरम पाणी घेतलं आहे मी आणि ते कशासाठी घेतलं आहे ते पण पहा. जे आपण मार्केटमध्ये जाऊन ना खूप असं महाग म्हणजे चांदी एखादी आपल्या घरी कशी उजळवायची ते पाहणार, ती बाहेर नेतो आपण, पॉलिश करून आणतो, थोडे दिवस चांगली राहते, पुन्हा आपल्याला ती पॉलिशला न्यावी लागते. त्यापेक्षा आपल्या घरच्या घरी अशाही पैंजण आपल्याला उजळवता येतात. तर हे पहा, मी खूप वेळेला असंही करते. अजून खूप प्रकार आहेत, तुम्ही म्हणालात तर नक्की दाखवेन मी पुढे अजून कशा कशा चांदी उजळवता येते. तर ही खूप सारी चांदीचे पैंजण होते जे आता घालायसाठी आपल्याला लागतात, तर सणासुदीच्या दिवसामध्ये त्याच्यासाठी जे घेतलेलं आहे. मी गरम पाणी घेतलं होतं भांड्यामध्ये, थंड असेल तरी पण चालणार आहे, शेवटी आपल्याला गरमच करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, पैंजण घातले, मीठ घातलं, आपली चहा पावडर एक चमचा घातली आणि मग इथं खायचा सोडा जो असतो आपला ना तो वापरला आहे. तो वापरायचा. तो काय काम करतो माहिती आहे का, त्याच्यात जो मल असतो ना तो काढायचं काढण्यासाठी मदत होते खायच्या सोड्याची. आणि चहा पावडर एवढ्यासाठी की लख्ख दिसाव्यात ना एवढ्यासाठी चहा पावडर वापरली जाते. तर ही तुम्ही ट्रिक वापरून पहा. आणि खूप खराब असतील ना, खूप म्हणजे खूप खराब असतील अजून त्याच्यापेक्षा काळ्या पडलेल्या, तर थोडंसं आपल्याला ना ह्याच्यात निरमा पावडर म्हणजे आपल्या कपड्याला यूज करतो ना ती टाकायची आणि खूप छान अशा घासून घ्यायच्या. मग एकदम लख्ख नवीसारख्या आपल्या इथं तयार होतात साकळ्या. तर इथे आपण जो पाणी गरम घेतला होता त्यामुळे पटकीने उकळी यायला सुरुवात होते. तर अशीही उकळी यायला सुरुवात झालेली आहे. इतकी सिंपल पद्धत आहे आणि पटकीने होतात ह्या साकळ्या आपल्या. तर इथे मी उकळी काढून घेणार आहे. तुम्ही निरमा पावडर वापरलीत ना तर इथे तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल, जेणेकरून निरमा पावडर म्हटली आणि खायचा सोडा म्हटला की खूप वरती येऊन बाहेर सगळं जाण्याची शक्यता असते त्यामुळं. तर मी निरमा पावडर वापरली नाही आहे. आणि मग एक उकळी मस्त काढून घ्यायची आणि जास्त जर खराब असतील ना तर छान उकळून घ्यायच्या, एवढं मात्र लक्षात ठेवायचं, एका उकळीमध्ये होणार नाही. जर जास्त खराब साकळ्या असतील ना तर मस्त दोन तीन उकळ्या मारून घ्यायच्या. हे आता ना गरम आहे तर आपण हे थंड झाल्याशिवाय आपण याला काही करू शकत नाही, तर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे.
आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थंड झाल्यानंतर म्हणजे जसं हाताला आपल्या शोषलं पाहिजे इतकं तरी थंड करून घ्यायचं आहे. आणि हे आता आपण आहे ना, हे पहा मस्त असे आपल्या साकळ्या चकचकीत झालेले आहेत, बघून घ्या. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की जास्तच आपली साखळी पैंजण खराब आहे तर तुम्ही ना इथे कोलगेटही वापरू शकता. म्हणजे जेव्हा घासतो ना आपण ब्रशने, ब्रशने एवढ्यासाठी घासून घ्यायचं, जे चहा पावडर आपण वापरली आहे तर ती चहा पावडर आहे ना त्या साक पैंजणला छोटे छोटे होल आहेत ना किंवा डिझाईनच्या मध्ये जाऊन बसते, त्यामुळे आपल्याला इथे ब्रशने घासून घ्यायचं आहे. जर साखळी खूप खराब असेल ना तर हे इथं पैंजण आपण घासतो त्यावेळेला फक्त ब्रशला थोडंसं आपण कोलगेट जो कोणतंही तुम्ही टूथपेस्ट वापरत असाल ना दातासाठी ती तुम्ही पेस्ट इथे वापरायची आहे आणि मस्त असे चकचकीत साखळ्या आपल्या तयार होतात. हे पहा आपण एकच उकळी मारली होती, जर थोडा वेळ अजून उकळले असता तर खूप सुंदर अशा साखळ्या निघतात पैंजण आपल्या. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या साखळ्या उजळून पहा, नक्की तुम्हाला आवडतील. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच व्हिडिओ पाहत राहा. तर पहिल्या व्हिडिओला तुम्ही जे प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि चला मग हे पहा असे हे साखळ्या आपण धुवून घेतल्या, कारण मी घासून पहिल्या घेतल्या आणि मग इथे धुवून घेतलेल्या आहेत. किती पहिल्यापेक्षा तरी चांदी किती मस्त निघाली. आपण एका पाण्यात उकळून फक्त घेतल्या आणि जर खूप वेळ उकळल्या असत्या तर त्याच्यापेक्षा खूप छान निघते. तर या पद्धतीने तुम्हीही करून पहा, कसं वाटलं नक्की सांगा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.